Sol y arena, otro drive. Baila conmigo toda la night. El ritmo suena, can you feel? Move your body, it's so real. Vuélvete loco, don't stop now. Sigue el ritmo, I'll show you how. Fuego en el aire,
आज मी बनवणार आहे बोंबील चा रस्सा.
bajo el sky. Baila, baila, sin parar.
मी तेलात आता वाटलेला हिरवा मसाला टाकून घेतला आहे आणि तो आता मस्त तेलामध्ये भाजून घेते. मसाला फ्राय झालाय. आता मी मसाला टाकून घेते. हळद, धनिया पावडर, स्वाद लागेल तेवढं मीठ, आणखीन लाल तिखट. तर हे मी तिन्ही मिक्स करून घेते. आता मसाला मिक्स झालेला आहे. थोडंसं मी पाणी टाकून घेते. हलकंसं पाणी टाकलं मी, का तर मसाला थोडासा एकजीव होईल. मसाला शिजून झाला आहे. आता मी पाणी टाकते त्याच्यामध्ये. भाजीला उकाळा आलाय. आता मी मच्छी पहिलं फ्राय करून घेतलेली, आता ते मी उकळत्या भाजीमध्ये टाकते. आता मस्त बोंबीलची भाजी शिजून झालेली आहे. आता मी ह्याच्यावरती कोथिंबीर आणि पुदिना टाकते. भाजी आपली छान शिजून झाली.
ही बनली आपली बोंबीलची भाजी. चला तर आता मी घेते जेवायला.